नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज 1 ऑक्टोबर, आज काश्मीरमध्ये निवडणूक म्हणजे मतदान होत आहे आणि ही शेवटची फेरी आहे. या शेवटच्या फेरीचं वैशिष्ट्य असं की त्याच्यावरती एक गडद छाया पडलेली आहे, ती लेबनॉनमध्ये मारल्या गेलेल्या हसन नसरल्लाह यांच्या हत्येची. नसरल्लाह मारले गेले ते लेबनॉनमध्ये, ते हिजबुल्ला नावाच्या दहशतवादी संघटनेचे प्रमुख होते, सेक्रेटरी जनरल असं त्यांना म्हटलं जायचं. आणि मग अशा माणसाला इस्रायलनी मारलं ह्याचं कारण असं की गाझामध्ये जो काही संघर्ष आणि त्यांना करावा लागला इस्रायलला, तिथला हमास आणि त्यांची सगळी जी अत्यंत अमानुष कृत्य, त्या सगळ्यांचं समर्थन एक प्रकारे हिजबुल्ला करत होता, जसा इराण सुद्धा करत होता. आणि ह्याच हिजबुल्लानी अनेक वेळेला इस्रायलवरती रॉकेट प्रक्षेपित केली. इतकंच नाही तर तिथून ड्रोन सुद्धा उडताना आपण बघितले, या सगळ्या घटना बघितल्या. तेव्हा एक प्रकारे गाझामध्ये हमासचा पूर्ण पराभव करून आपल्या सुरक्षेची भावना जी आहे ती इस्रायलच्या मनामध्ये येणं शक्य नव्हतं. जोपर्यंत हिजबुल्लाचा पूर्ण पाडाव होत नाही तोपर्यंत इस्रायलला शांतपणे श्वास घेणं अशक्य होतं. आताच्या ज्या बातम्या होत्या त्या अशा होत्या की अतिशय मोठ्या प्रमाणावरती इस्रायलमध्ये हल्ला करण्याच्या तयारीमध्ये हिजबुल्ला आलेला होता आणि त्याच सगळ्या मीटिंग चाललेल्या होत्या. त्यातल्याच एका मीटिंगमध्ये नसरल्ला तिथे हजर राहिला आणि त्याची हत्या झाली. हा इतिहास आहे. तेव्हा असे हल्ले जर का तुम्ही आयोजित करत असाल तर तो हल्ला होण्याच्या आधीच तुम्हाला उडवणं ही इस्रायलला स्वतःच्या सुरक्षेची हमी वाटली तर त्यांना दोष देता येणार नाही. हीच बाब खरं म्हणजे भारताने सुद्धा करायला पाहिजे, तरच आपल्याकडचे जे दहशतवादी हल्ले सतत होत असतात, परकीय भूमीवरून होत असतात, तिथे जाऊन त्यांना ठोकण्याची गरज आहे, तरच आपल्याकडे सुद्धा एक सुरक्षेची भावना तयार होईल. काश्मीरच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही जेव्हा घटना घडली तेव्हा तिथल्या राजकीय पक्षांनी त्याचा गैरफायदा घेतला नसता तरच नवल वाटलं असतं. 2019 साली 370 कलम हटवलं गेलं, 35A हटवलं गेलं. त्यानंतर निष्क्रिय पडलेले हे जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्या आता शरीरामध्ये पुन्हा एकदा ऊर्जा आलेली आहे, चैतन्य संचारलेलं आहे आणि त्यांना काश्मीरच्या निवडणुका हे एक खुलं व्यासपीठ मिळालेलं आहे, ज्याच्यावरून ते पुन्हा एकदा आपलं जुनं जे विष आहे ते उगाळत बसलेले आपल्याला दिसतात.
काश्मीरच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जर का मुसलमानांची मतं एकवटता आली नाही तर तिथले जे हिंदू आहेत त्यांच्याकडून आपल्याला खूप मोठं आव्हान मिळणार आहे, हे तिथल्या दोन पक्षांना आता कळून चुकलेलं आहे. ज्याचे एकाच्या प्रमुख आहेत त्या मेहबूबा मुफ्ती आणि दुसरे ओमर अब्दुल्ला, या दोघांनाही याची कल्पना आहे. याचं कारण भारतामधून आज मोदी सरकारने अशा लोकांना नागरिकत्व बहाल केलेलं आहे जे पाकिस्तानामधून एक वर्षापूर्वी आले होते, त्यांना तिथे निर्वासितासारखं राहावं लागत होतं, त्यांना कुठल्याही दुसऱ्या जॉबमध्ये साधा अर्ज सुद्धा करता येत नव्हता, कारण ते काश्मीरचे नागरिक म्हणजे काश्मीरचे रहिवासी म्हणून नोंदले सुद्धा गेलेले नव्हते. तेव्हा अशा सगळ्या लोकांना जे पाकिस्तानामधून इथे आले होते त्यांना एक प्रकारे नागरिकत्व बहाल केलं आणि त्यांच्या आयुष्याला एक दिशा मिळाली. आता त्यांना आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करता येईल, वेगवेगळ्या नोकरी व्यवसायामध्ये पुढे येता येईल. पण असे जे हिंदू आहेत ते आपल्याला मत देणार नाहीत याची फारुख अब्दुल्ला आणि मुफ्ती मेहबूबा यांना खात्री आहे, कारण ह्याच दोन लोकांनी त्यांचं नागरिकत्व जे आहे ते रोखून ठेवलेलं होतं वर्षानुवर्ष, काही दशकं गेलेली आहेत या सगळ्याला. तेव्हा भाजपकडे एक चांगली मतपेटी आहे याची ह्यांना कल्पना आहे आणि ही जी फॉर्मिडेबल मतपेटी आहे त्याच्यामधून भाजपला चांगल्या सीट्स मिळतील असं सुद्धा आज सांगितलं जातं. पण काश्मीरमध्ये अर्थातच मुस्लिम जनता सुद्धा आहे आणि त्यामधली खास करून शिया जनता जी आहे ती नसरल्लाच्या मृत्यूमुळे अत्यंत दुःखी झालेली आपल्याला दिसून येतं. असं निदान या राजकीय पक्षांनी तरी त्याचं प्रोजेक्शन जे आहे, ती प्रतिमा जी आहे ती अशा प्रकारे आपल्या समोर ठेवलेली दिसते. नसरल्ला हा खरोखरच शियापंथी होता आणि जिथे शिया हे बहुसंख्य राहतात अशा इराणचा त्याला पाठिंबा होता. इराणची जी काही त्यांची एक राजवट आहे त्यातला खुमेनी हे धर्मगुरू असतात, आता ज्या सध्याच्या जो आहे त्याला खामेनी म्हटलं जातं. तेव्हा त्याच्याबद्दल इथल्या शियापंथीय लोकांच्या मनामध्ये प्रेम असणं हे आपण समजू शकतो. त्यांच्या धर्माचे सर्वोच्च तिथे ते नेते आहेत आणि त्याच्याबद्दल, पण नसरल्लाबद्दल अशाच प्रकारची आपुलकी त्यांच्या मनात असावी, प्रेम असावं, ही गोष्ट मात्र कुठल्याही बुद्धी शाबूत असलेल्या भारतीयाला खरं म्हणजे खटकायला पाहिजे. कारण नसरल्ला हा काही धार्मिक नेता नव्हता, तो एक दहशतवादी नेता होता आणि हा दहशतवादी आहे असं जागतिक पातळीवरती अनेक व्यासपीठांमधून जाहीर झालेलं होतं. असं असून सुद्धा इराण त्यांना तर पाठिंबा देतच होतं, पण आज मेहबूबा असतील किंवा ओमर अब्दुल्ला असतील यांनी जर का त्याच्याबद्दल एक सांत्वनपर शब्द काढायचे आणि मग त्याच्यासाठी इथली जनता कशी दुःखी आहे हे दाखवायचं, ही बाब मात्र आक्षेपार्ह आहे. मुफ्ती मेहबूबांनी तर आपला प्रचार जो आहे तो 3 दिवसासाठी स्थगित ठेवला, कारण ते म्हणे जे काश्मीरमधले जे शियापंथी आहेत, काश्मीरमधले शियापंथी आहेत ते अत्यंत व्यथित आहेत. मला हे एक मोठं कोडं आहे मित्रांनो. काश्मीरमध्ये ज्या वेळेला रॅडिकलाइज सुन्नी गट ज्या वेळेला कार्यरत झाले, रॅडिकलाइज सुन्नी गट जेव्हा कार्यरत झाले, तो 90चा काळ आठवून बघा एकदा, त्या लोकांनी तिथे चरारे शरीफ नावाची जी शियांची मशीद होती, सर्वात म्हणजे जिला अत्यंत पवित्र मशीद मानली जायची, ती जाळून खाक केली. हजरत बल मशीद जिथे प्रेषित मोहम्मदांचा पवित्र केस ठेवला गेलेला आहे, अशी शियापंथीयांची एक सद्भावना होती, ते सुद्धा जाळण्यात आलं. आणि ह्या सगळ्याची वर्णन ही PV Narasimha Rao पंतप्रधान असताना त्यांच्या कारकिर्दीमध्ये घडलेल्या घटना आहेत, त्याच्यावरती मात करणं हे तिथल्या सुरक्षा यंत्रणांना किती कठीण गेलं होतं, तुम्हाला आठवत असेल सगळं. तेव्हा हे शियापंथी जे आहेत त्यांना नसरल्लाचं कौतुक वाटावं, त्यांनी हा दहशतवाद बघितला नाही असं आपण म्हणायचं का मित्र? तो सुन्नींचा दहशतवाद होता म्हणून तो चांगला आणि नसरल्लाचा दहशतवाद हा सुन्नींचा दहशतवाद म्हणून तो निषेधार्ह आणि नसरल्लाचा चांगला असं त्यांना म्हणायचं आहे का? ते जे आहेत कोणी नसरल्लावाले, इराणवाले, ते तुमच्या समर्थनार्थ आणि तुमच्या संरक्षणार्थ आले नाहीत. ते आले नाहीत. जेव्हा चरारे शरीफ जाळून टाकलं, हजरत बल जाळून टाकलं, त्यावेळेला त्याच्या संरक्षणासाठी कोणी उभं राहिलं असेल तर ती भारताची सेना उभी राहिली आणि इथल्या संरक्षण यंत्रणा उभ्या राहिलेल्या होत्या. पण जिथे आपण म्हणतो ना, अस्मिता ज्या आहेत त्या अशा प्रकारे फुलवल्या गेलेल्या आहेत की सत्य जे आहे ते दडपलं जातं. कुठे ना कुठेतरी ह्या जनतेला सत्य जाणवावं अशी माझी इच्छा आहे, पण ती थोडक्यामध्ये म्हणायचं झालं तर ती असंभव दिसते. याचं कारण असं की बडगाममध्ये असेल किंवा काश्मीरच्या अन्य जे भाग आहेत, पटण असेल किंवा इतर ठिकाणी जिथे शियापंथीय लोक हे खूप व्यापक प्रमाणावर राहतात, तिथे लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी त्या हत्येचा निषेध केलेला आपल्याला दिसला. अर्थातच घोषणा दिल्या गेल्या त्या इस्रायलच्या विरोधामध्ये दिल्या गेल्या आणि अमेरिकेच्या विरोधामध्ये दिल्या गेल्या. दुसरी आश्चर्य मला वाटलं ते की नुसतं केवळ काश्मीरात हे घडलं असं नाही, तर मुंबई, दिल्ली लखनौ अन्य ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे शियापंथीय लोक हे रस्त्यावर आलेले दिसले आणि निषेध करताना दिसले. त्यांचे मौलाना कल्बे जावद यांच्या नेतृत्वाखाली एक भूमिका घेतलेली या समाजाने आपल्याला दिसली आणि ही माझ्या मते अत्यंत एक खळबळजनक आणि आपल्यासाठी गंभीर घटना आहे. मुफ्ती मेहमूद सईद आणि तुमचे ओमर अब्दुल्ला यांना नेमकं काय म्हणायचं आहे मला समजत नाही. नसरल्ला हा त्यांनी एक फार मोठा करिश्मा असलेला नेता ठरवून टाकलेला आहे. जसे ते बुरहान वानीला मारलं गेलं तेव्हा जसे रस्त्यावर उतरले होते तसा नसरल्लासाठी हे जर का उतरले असतील तर ते काय सिद्ध काय करतायत? त्यांना काश्मीरमध्ये पुन्हा एकदा दहशतवादाला खतपाणी घालायचं आहे. तुम्ही एका दहशतवाद्याची प्रतिमा महिमा मंडन करता आहात याची तुम्हाला जाणीव सुद्धा असू नये. गेली 5 वर्ष ज्या काश्मीरनी एक शांतता उपभोगली आहे ती शांतता ह्या लोकांना नको आहे, कारण त्यांना त्यांची पोळी त्या अशांततेवरती त्या आगीवरती भाजायची असते. पण हे सामान्य जनतेला तरी कळायला पाहिजे. आज जे मतदान होतं आहे बघूया, असं म्हटलं जातं की आजचं जे मतदान आहे तिथे ही शिया प्रजा फारशी नाहीये आणि त्या भागांमध्ये आजचं मतदान होत नाहीये, परंतु तरी सुद्धा या घटना ज्या आहेत त्या निश्चितपणे अलगाववाद ज्याला आपण म्हणतो, काश्मीरचं विघटन, भारतापासून विभक्त होण्याच्या ज्या चळवळी चालू केलेल्या होत्या त्यांना खतपाणी घालणाऱ्या या भूमिका आहेत, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. नसरल्लाची हत्या झाली म्हणून आश्चर्यजनक गोष्ट अशी की इराणमध्ये जनता आनंदाने नाचते आहे, कारण त्या दहशतवादाची अत्यंत विषारी फळं त्या देशाला गेली कित्येक वर्ष भोगावी लागले, जवळजवळ 50 वर्ष आता होत येतील आणि ती भोगली ती त्यांनी भोगलेली आहेत मित्रांनो. आणि म्हणून ह्या सगळ्यातून आपली सुटका झाली असं त्यांना जर का वाटलं असेल, ते बेहोश होऊन तिथे नाचताना आपल्याला दिसतात. हीच रिॲक्शन तुम्हाला सिरियामध्ये आलेली दिसेल, इराकच्या काही भागात आलेली दिसेल, खुद्द लेबेनॉनमध्ये सुद्धा मिळालेली दिसेल तुम्हाला. मग हे सगळं असताना तिथे ती जनता नाचते आहे बेभान होऊन आणि इथे आमचे शिया जे सूतक पाळताना दिसतात, ही गोष्ट जी आहे शोक त्यांना झालेला आहे आणि तो जो दुखवटा त्यांनी व्यक्त केलेला आहे तो अत्यंत आक्षेपार्ह आहे असं मी समजतो. सौदी अरेबियाने तर पूर्णपणे जाहीर करून टाकलेला आहे, मक्का मदिनेसह कुठल्याही मशिदीमध्ये पॅलेस्टाईन हा शब्द येता कामा नये.
ती शुक्रवारची तकरीर असेल नाहीतर आणखी काही असेल, पण त्याच्यामध्ये पॅलेस्टाईनचा उल्लेख येता कामा नये, हे नसरल्ला विसरल्ला प्रकरण येता कामा नयेत म्हणून अत्यंत कडक आदेश दिले गेलेले आहेत आणि ते आपल्याला पाळले गेलेले दिसले. तेव्हा या सर्व देशांमध्ये एक प्रकारे तुम्ही बघाल तर मध्य पूर्वेची जी विभागणी आहे ती विभागणी शिया आणि सुन्नी अशा प्रकारे होताना आपल्याला कदाचित दिसत असेल. कतार असेल, बहारीन असेल, जिथे कुठे सुन्नी बहुसंख्य लोक आहेत तिथे तुम्हाला या रिॲक्शन आलेल्या दिसत नाहीत, पण जिथे शिया राहतात तिथे तर आनंदोत्सव साजरा झालेला दिसतो. तेव्हा एकंदरीतच मध्य पूर्वेची जी मनस्थिती आहे ती बदललेली आहे पूर्णपणे, पण आपला भारतीय समाज मात्र पुन्हा एकदा त्याच मानसिकतेमध्ये जगू बघतो आणि त्याचं कारण त्यांना त्या मानसिकतेमध्ये जगण्यासाठी चिथावण्या देणारे इथले नेते त्याला जबाबदार आहेत, नेते जबाबदार आहेत. आणि म्हणून काश्मीरची निवडणूक कोर्टाने आदेश दिला आणि सरकारने तो पाळलेला आहे, त्यानुसार निवडणुका तर घेतल्या आहेत. ह्याच्या पुढे तिथे त्या जीवनामध्ये जे काही होईल, जी काही अशांतता पसरेल किंवा एक मी म्हणेन की अनिश्चिततेचं वातावरण, जिथे एक सरकार, एक पक्ष सरकार जर का बनवू शकला नाही तर जी अवस्था येईल त्या अवस्थेचं वर्णन आपण काहीही करू शकत नाही मित्रांनो. एका अत्यंत गंभीर आणि कठीण परिस्थितीमध्ये आपण जात आहोत काश्मीरमध्ये आणि मला शंका राहणार नाही की तो जो आकाश अमेरिकेमधले जे सत्ताधीश आहेत ते उतावळे झालेले आहेत, त्यांना काश्मीर प्रश्नामध्ये हस्तक्षेप करायचा आहे, मोदी सरकारचं नाक कुठूनही ठेचायचं आहे आणि त्याच्यासाठी सर्वतोपरी प्रश्न चालू आहे. तो खरा खूप मोठा मुद्दा आहे आणि त्याची सविस्तर माहिती देण्याची गरज आहे, ते आपण जरूर करू एका ह्याच्यामध्ये. त्यांना एकदा मैदानामध्ये येऊ द्या, मैदानामध्ये येऊ द्या, त्याचे एकदा रिझल्ट आले बाहेर की आपल्याला दिसेल की तो अमेरिकन राजदूत कशाला जाऊन ह्या लोकांना भेटत होता. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सुस्पष्ट होतील. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.